आज आपण एका अशा प्राचीन ग्रंथाच्या जगात डोकावणार आहोत जो खूप गूढ आणि तितकाच गहन आहे, कौल ज्ञान निर्णय तंत्र. आपल्याकडे याचा एक मराठी सारांश आहे आणि आपण त्यावर आधारित चर्चा करणार आहोत. त्यातले मुख्य विचार समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो, नक्कीच.
हा ग्रंथ नाथ संप्रदायातील जे महत्वाचे yogi आहेत मच्छिंद्रनाथ, त्यांच्याशी संबंधित आहेत. तर आज आपण मुख्यत्वे शिवशक्तीचं ऐक्य म्हणजे काय, आपलं शरीर एका लहान ब्रह्मांडासारखं कसं आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आंतरिक साधनेचं महत्त्व काय यावर बोलू. चला तर मग सुरुवात करूया.
हो, नक्कीच. हा ग्रंथ म्हणजे फक्त एक जुनं पुस्तक नाहीये. तो खरं तर योगिनी कौल परंपरेचा एक महत्वाचा आधारस्तंभ आहे. आणि या परंपरेचं वैशिष्ट्य असं की ती आपल्याला आपल्या अस्तित्वाच्या, आपल्या चेतनेच्या अगदी खोलवरच्या स्तरांवर विचार करायला लावते.
सुरुवात करूया ग्रंथाच्या पार्श्वभूमीपासून. हा ग्रंथ कोणी लिहिला असेल किंवा त्यामागचा उद्देश कसा, काय सांगतो आपला सारांश?
हम्म. तर बघा, हा ग्रंथ थेट मच्छिंद्रनाथांनी स्वतः लिहिला की नाही यावर मतभेद असू शकतात. पण तो त्यांना समर्पित आहे हे निश्चित. त्यांना Machindranath किंवा मत्स्येंद्रनाथ असंही म्हणतात. नाथ संप्रदायाचे ते आद्य प्रवर्तक मानले जातात.
अच्छा, म्हणजे त्यांच्या शिकवणीचं प्रतिबिंब आहे यात.
अगदी. यात त्यांनी योगिनी कौल नावाचा जो एक विशिष्ट मार्ग आहे त्याचं तत्वज्ञान उलगडून सांगितलं आहे. यात काही मुख्य कल्पना आहेत, जसं की शिव आणि शक्ती यांचं अंतिम ऐक्य.
हम्म हम्म.
मग आपल्या शरीरात असलेली चक्र आणि नाड्या यांची प्रणाली, जी खूप सूक्ष्म पण शक्तिशाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेरच्या पूजा अर्चेपेक्षा आतल्या अनुभवावर, म्हणजे अंतर्मुख साधनेवर जास्त भर दिला आहे.
हे कौल म्हणजे काय हे थोडं अजून स्पष्ट करता येईल? सारांश म्हणतो की ही एक साधना आहे जिथे शरीर, मन, आत्मा एकत्र येतात.
बरोबर. कौल या शब्दाचा मूळ अर्थच आहे ऐक्य किंवा मिलन. ही एक अशी अवस्था किंवा मार्ग आहे जिथे द्वैत भाव, म्हणजे मी वेगळा आणि जग वेगळा, हा भाव नष्ट होतो.
म्हणजे सगळं एकच आहे हा अनुभव.
हो, शिव आणि शक्ती हे सुद्धा वेगळे नाहीत, एकाच सत्याची दोन रूपं आहेत असा अनुभव येतो. आणि विशेषतः जी योगिनी कौल परंपरा आहे ती स्त्री तत्वाला म्हणजे शक्तीला खूप महत्वाचं स्थान देते. सर्वोच्च म्हणायला हरकत नाही.
म्हणजे फक्त देवी म्हणून पूजा नाही, तर साधनेचं मूळ म्हणून.
अगदी. मच्छिंद्रनाथांच्या विचारांनुसार योगिनी ही केवळ बाहेरची देवता नाही, तर ती आपल्या आतली सुप्त चेतना जागृत करणारी मूळ शक्ती आहे.
अच्छा.
म्हणजे साधनेचं केंद्रच शक्ती आहे.
हे खरंच खूप वेगळं आणि महत्वाचं वाटतंय.
हो ना? आणि यामुळेच ही परंपरा बऱ्याचदा इतर साधना मार्गांपेक्षा वेगळी ठरते. इथे शक्ती केवळ शिवाची अर्धांगिनी नाही, तर ती स्वतःच परमतत्व आहे किंवा त्या तत्वापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे.
योगिनी ही त्या शक्तीची क्रियाशील बाजू आहे जी साधकाला आतून बदलते.
आता एका फारच रंजक संकल्पनेकडे येऊया, जी सारांशामध्ये पण आहे, की आपलं मानवी शरीर हेच एक सूक्ष्म ब्रह्मांड आहे. यथापिंडे तथा ब्रह्मांडे. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हो, ही खरं तर भारतीय आध्यात्मिक विचारांमधली एक खूप मूलभूत संकल्पना आहे आणि कौल मार्गात तर तिला विशेष महत्त्व आहे. याचा सरळ अर्थ असा की जे काही या विराट ब्रह्मांडात आहे, म्हणजे ग्रह, तारे, पंचमहाभूत, वैश्विक ऊर्जा, त्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व, त्यांचं एक लहान रूप आपल्या या शरीरात म्हणजे पिंडात सूक्ष्म रूपात अस्तित्वात आहे.
म्हणजे ब्रह्मांडाला समजायला बाहेर जायची गरज नाही, आपल्या आत पाहिलं तरी कळू शकतं.
अगदी. आपल्या आत डोकावून पाहिलं की तेच सत्य सापडू शकतं.
आणि याच विचारातून मग शरीरातल्या चक्रांची कल्पना आली आहे का? प्रत्येक चक्र म्हणजे एका वैश्विक तत्वाचं केंद्र असं म्हटलंय.
अगदी बरोबर. हे चक्र म्हणजे काही काल्पनिक गोष्टी नाहीत. ती सूक्ष्म ऊर्जेची केंद्र आहेत, जिथे आपली शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा एकत्र येते आणि कार्य करते. प्रत्येक चक्राचा संबंध एका विशिष्ट तत्वाशी, भावनेशी, क्षमतेशी आणि चेतनेच्या पातळीशी जोडलेला आहे.
सारांशामध्ये 7 मुख्य चक्रांचा उल्लेख आहे. ती कोणती आहेत आणि त्यांची तत्व काय, थोडं सांगता येईल?
हो, नक्कीच. आपण त्यांना थोडं गट करून पाहूया, म्हणजे लक्षात ठेवायला सोपं जाईल. खालून वर जाऊया. सगळ्यात खाली पाठीच्या कण्याच्या टोकाशी आहे मूलाधार चक्र. हे आपलं मूळ आहे. स्थिरता, सुरक्षितता आणि पृथ्वी तत्वाशी जोडलेलं. आपलं भौतिक अस्तित्व इथे आहे. त्याच्या जरा वर येतं स्वाधिष्ठान चक्र. हे आहे जलतत्वाशी संबंधित आणि आपल्या भावना, सर्जनशीलता, लैंगिकता यांचं केंद्र. इथे जीवनाची प्रवाही ऊर्जा असते.
म्हणजे ही दोन चक्र झाली आपल्या भौतिक आणि भावनिक आधार.
बरोबर. त्यानंतर येतात मधली दोन चक्र. नाभीजवळ आहे मणिपूर चक्र. हे अग्नितत्वाचं केंद्र आहे. आपली इच्छाशक्ती, आत्मबल, पचनशक्ती इथे असते. इथे मीपणाची जाणीव जास्त असते.
अच्छा.
आणि त्याच्यावर आपल्या हृदयाच्या जागी आहे अनाहत चक्र. हे वायुतत्वाचं प्रतीक. प्रेम, करुणा, सहानुभूती या भावनांचं उगमस्थान. इथे मीपणा थोडा कमी होऊन इतरांशी जोडले जाण्याची भावना वाढते.
म्हणजे स्वसामर्थ्यापासून वैश्विक प्रेमापर्यंतचा प्रवास या मधल्या चक्रांमधून होतो.
आणि वरची चक्र? अगदी. आता आपण अजून सूक्ष्म स्तरावर जातो. घशाच्या ठिकाणी आहे विशुद्ध चक्र. हे आकाश किंवा अवकाश तत्वाशी संबंधित आहे. सत्य, संवाद, स्वतःला व्यक्त करणं, शुद्धता यांचं हे केंद्र आहे.
म्हणजे कम्युनिकेशनचं केंद्र म्हणता येईल.
हो. त्याच्यावर दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र, आपला तिसरा डोळा.
ज्ञान, अंतर्ज्ञान, विचारशक्ती, स्पष्टता यांचं हे केंद्र आहे. इथे द्वैत कमी व्हायला लागतं.
आणि सर्वात वर?
आणि सर्वात शेवटी डोक्याच्या टाळूवर किंवा किंचित वर आहे सहस्रार चक्र. हजार पाकळ्यांचं कमळ म्हणतात याला. हे कोणत्याही विशिष्ट तत्वाच्या पलीकडे आहे. शुद्ध चेतनेचा अनुभव इथे येतो. हेच परमात्म्याशी एकरूपतेचं म्हणजे शिव आणि शक्तीच्या अंतिम मिलनाचं स्थान मानलं जातं.
वा, ही मांडणी खरंच खूप सखोल आहे. म्हणजे आपलं शरीर एका नकाशासारखं आहे, जो आपल्याला अगदी भौतिक अस्तित्वापासून ते शुद्ध चेतनेपर्यंतचा मार्ग दाखवतो.
निश्चितच. आणि याच नकाशावरचा प्रवास करण्यासाठी जी ऊर्जा लागते, किंवा असं म्हणू की जी ऊर्जा स्वतःच हा प्रवास करते, ती म्हणजे कुंडलिनी.
कुंडलिनी शक्ती हिचा या चक्रांशी आणि कौल मार्गाशी काय संबंध आहे?
कुंडलिनी म्हणजे असं म्हणतात की ती त्या योगिनी तत्वाची किंवा मूळ शक्तीची सुप्त पण अत्यंत शक्तिशाली अभिव्यक्ती आहे. कल्पना अशी आहे की ही ऊर्जा मुलाधार चक्रात, म्हणजे सर्वात खालच्या चक्रात, एका सापासारखं वेटोळं घालून झोपलेली असते सुप्त अवस्थेत.
म्हणून आपण ती अनुभवत नाही का सामान्यपणे?
बरोबर. कौल मार्गात किंवा इतर तांत्रिक आणि योगिक मार्गांमध्ये ज्या साधना सांगितल्या आहेत, त्यांचा मुख्य उद्देश हाच असतो की या झोपलेल्या शक्तीला जागं करायचं.
आणि ती जागृत झाल्यावर काय होतं?
एकदा का ती जागृत झाली की ती शरीरातील मुख्य सूक्ष्म नाडी आहे, जिला सुषुम्ना म्हणतात, त्या मार्गाने वरच्या दिशेने प्रवास सुरू करते.
अच्छा, सुषुम्ना नाडीतून.
हो. आणि हा प्रवास म्हणजे एकामागून एक चक्रांना भेदत जाणं, त्यांना जागृत करत जाणं. प्रत्येक चक्राचं भेदन म्हणजे चेतनेच्या एका विशिष्ट पातळीला ओलांडून पुढे जाणं.
आणि शेवट?
हा प्रवास पूर्ण होतो जेव्हा कुंडलिनी शक्ती सहस्रार चक्रात पोहोचते आणि तिथे तिचं शिवाशी म्हणजे शुद्ध स्थिर चेतनेशी मिलन होतं. याच अवस्थेला समाधी, कैवल्य, आत्मसाक्षात्कार किंवा परमानंद म्हणतात. कौल मार्गात याला शिवशक्तीचं अंतिम ऐक्य मानलं जातं.
इथे मला मच्छिंद्रनाथांचं ते वाक्य आठवतं जे सारांशामध्ये आहे, कौल मार्ग हा शरीराच्या विरोधात नाही, तर शरीराद्वारेच परमतत्वाचा अनुभव देणारा मार्ग आहे. हे खूप महत्वाचं वाटतं.
अगदी. हे वाक्य खरं तर या मार्गाचं सार आहे. अनेकदा काय होतं, इतर आध्यात्मिक परंपरांमध्ये शरीराला बंधन मानलं जातं, मायेचं जाळं किंवा अडथळा समजला जातो.
हो, त्याला जिंकायचं किंवा त्याच्या पलीकडे जायचं असं बोललं जातं.
बरोबर. पण कौल मार्ग इथे वेगळा विचार मांडतो. तो म्हणतो शरीर अडथळा नाहीये, उलट तेच तर साधनेचं मुख्य माध्यम आहे. आपली प्रयोगशाळा आहे.
परमतत्वाचा अनुभव कुठे दुसरीकडे नाही, तर याच शरीरात, याच ऊर्जेच्या माध्यमातून घ्यायचा आहे.
म्हणजे शरीराला नाकारायचं नाही, तर समजून घेऊन वापरायचं आहे.
अगदी. शरीरालाच मंदिर म्हणा किंवा साधनेचं उपकरण म्हणा, हा दृष्टिकोन शरीराकडे अधिक सकारात्मकतेने पाहायला शिकवतो. अर्थात याचा अर्थ स्वैराचार नाही, तर शरीराच्या क्षमता आणि मर्यादा जाणून त्याचा योग्य उपयोग करणं.
तर मग या मार्गाचं जे अंतिम साध्य आहे, शिवशक्तीचं ऐक्य, ते नेमकं काय आहे? म्हणजे हे दोन वेगळे घटक आहेत की एकच आहेत?
कौलज्ञान निर्णय तंत्र आणि एकूणच कौल परंपरेनुसार शिव आणि शक्ती हे मूलतः वेगळे नाहीतच. ते एकाच परमसत्याचे दोन अविभाज्य पैलू आहेत. जसा अग्नी आणि त्याची उष्णता आपण वेगळी करू शकत नाही, तसंच आहे हे.
अच्छा.
शक्ती म्हणजे क्रियाशीलता, ऊर्जा, निर्मिती, बदल. जे काही व्यक्त आहे, अनुभवाला येत आहे, ते सगळं शक्तीचं रूप. तर शिव म्हणजे स्थिरता, शुद्ध चेतना, आधार, अव्यक्त तत्व, ज्याच्या आधारावर शक्तीचा हा सगळा खेळ चालतो.
शिव स्थिर आहेत, शक्ती क्रियाशील.
हो, आणि या दोघांच्या मिळनालाच कौलज्ञान म्हटलं आहे.
म्हणजे जेव्हा कुंडलिनी शक्ती सहस्रार चक्रात शिवाशी एकरूप होते तेव्हा.
हो, तेव्हा द्वैत संपतं, कर्ता, कर्म, क्रिया सगळं एकरूप होतं. हा जो ऐक्याचा अनुभव आहे, त्यातून जे ज्ञान मिळतं तेच कौल ज्ञान, परिपूर्ण अंतिम ज्ञान. म्हणूनच कदाचित सारांशामध्ये कौल शब्दाची फोड क म्हणजे शिव आणि उल म्हणजे शक्ती अशी दिली असावी. त्यांच्या अतूट संबंधाकडे आणि मिळण्याकडे ते निर्देश करते.
आणि हे ऐक्य बाहेर नाही तर स्वतःच्या आत अनुभवायचं आहे, हा मुद्दा पुन्हा एकदा महत्वाचा ठरतो.
निश्चितच. कौल मार्गाचा सगळा भर हा आंतरिक अनुभवावर आहे. बाहेरच्या जगात जरी शिवशक्तीची मंदिरं असली तरी त्यांचं खरं मिलन क्षेत्र आपलं शरीर आणि आपली चेतनाच आहे.
मग या संपूर्ण साधनेचं उद्दिष्ट काय ठरतं? फक्त मोक्ष मिळवणं की अजून काही?
आपल्या सारांशानुसार या परंपरेत बाह्य कर्मकांड किंवा नुसतं शास्त्रांचं वाचन यापेक्षा प्रत्यक्ष आंतरिक अनुभवाला जास्त महत्त्व आहे. अंतिम ध्येय केवळ मृत्यूनंतरचा मोक्ष नाही, तर याच जीवनात सिद्धत्व प्राप्त करणं आहे.
सिद्धत्व म्हणजे काय नक्की?
तना हे सगळे आपापले वेगळेपण विसरून एका लयीत येतात, एकरूप होतात.
आणि या एकरूपतेत काय अनुभव येतो?
या अवस्थेत साधकाला स्वतःच्या आतच ती परमशक्ती, जिला ग्रंथात योगिनी म्हटलं आहे, तिचा प्रत्यक्ष अनुभव येतो. त्याला जाणवतं की ती शक्ती बाहेर कुठे वेगळी नाही, ती आपल्या आतच आहे. तीच आपल्याला आणि या विश्वाला चालवते आहे. ही केवळ समज नसते, ही प्रत्यक्ष अनुभूती असते.
आणि ग्रंथाचं जे तात्विक सार सांगितलं आहे ते याच अनुभवाविषयी बोलतं का?
हो, अगदी. सारांशामधलं शेवटचं वाक्य खूप महत्वाचं आहे. या सगळ्या चर्चेचा जणू कळसच आहे ते. जेव्हा साधकाला आपल्या आत असलेली योगिनी शक्ती प्रकट होते, तेव्हा तो विश्वाशी एकरूप होतो.
त्याच क्षणी कौलज्ञान निर्णय साध्य होते.
या दोन गोष्टी महत्वाच्या वाटल्या, आत्मशक्तीची जागृती आणि त्यातून येणारं विश्वात्मक ऐक्य.
बरोबर. जेव्हा साधकाला आतली शक्ती जाणवते, तेव्हा त्याला कळतं की तीच शक्ती सगळीकडे आहे. मग तो स्वतःला विश्वापासून वेगळा मानतच नाही, तो विश्वाशी एकरूप होतो.
आणि त्याच क्षणी कौल ज्ञान निर्णय साध्य होतं. म्हणजे ज्ञानाचा निर्णय होतो, याचा अर्थ काय घ्यायचा?
निर्णय म्हणजे केवळ माहिती मिळणं नाही, तर संभ्रम संपून खात्री पटणं, सत्याचा प्रत्यक्ष अनुभव येणं. ज्ञानाबद्दलचे सगळे वाद, शंका तेव्हाच संपतात जेव्हा ते ज्ञान प्रत्यक्ष अनुभवात येतं. तर कौलज्ञान निर्णय म्हणजे शिवशक्तीच्या ऐक्याचा, आपल्या आणि विश्वाच्या खऱ्या स्वरूपाचा प्रत्यक्ष निसंदिग्ध अनुभव येणं. तेथे ज्ञानाचा निर्णय लागतो, कारण अनुभवापुढे शंका राहत नाही.
तर एकंदरीत पाहिलं तर कौल ज्ञान निर्णय तंत्र हे आपल्याला केवळ तात्विक चर्चा नाही देत, तर स्वतःच्या आत डोकावून पाहण्याचा एक मार्ग दाखवतं. स्वतःच्या शरीराला आणि ऊर्जेला समजून घेऊन त्यातूनच ब्रह्मांडाच्या रहस्यापर्यंत पोहोचण्याचा एक प्रत्यक्ष मार्ग दिसतोय. शरीर हे अडथळा नाही, उलट तेच वैश्विक चेतनेपर्यंत पोहोचण्याचं साधन आणि नकाशा आहे हे स्पष्ट होतं.
हो, आणि याला जर आपण अजून व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर ही एक अशी विचारसरणी आहे जी शरीर, ऊर्जा आणि चेतना यांना कधीच वेगळं करत नाही, त्यांना एकसंध पाहते. आणि विशेषतः जिथे दिव्य स्त्रीतत्व, मग त्याला शक्ती म्हणा, योगिनी म्हणा, कुंडलिनी म्हणा, हे जागृतीसाठी आणि अंतिम सत्यासाठी केवळ महत्त्वाचं नाही तर अनिवार्य मानलं गेलं आहे. हे आजच्या जगातही महत्त्वाचं वाटू शकतं, जिथे आपण अनेकदा आपलं शरीर आणि मन यांना वेगळं करून बघतो. हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतोय, जो कदाचित ऐकणाऱ्यांनाही विचार करायला लावेल. विचारांना चालना देणारा अंतिम विचार. जर आपण हा दृष्टिकोन खराखरच स्वीकारला की आपलं शरीर एक सूक्ष्म ब्रह्मांड आहे आणि खरा अनुभव आतला आहे, तर मग आपल्या रोजच्या आयुष्यातले अनुभव, विशेषतः अडचणी, आव्हानं यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलेल का? म्हणजे आपण त्यांना केवळ बाहेरून येणाऱ्या गोष्टी न मानता आपल्या आतल्या ऊर्जा संतुलनाचं किंवा असंतुलन.